बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 25वे. आज पतित पावन मंदिराचा उद्घाटन सोहळा होता. 22 फेब्रुवारी 1931. रत्नागिरी जिल्ह्यातले आजूबाजूच्या गावातले असे शेकडो लोक या मंगलप्रसंगी जमले होते. भागोजींनी म्हटल्याप्रमाणे चाफ्याच्या आणि झेंडूच्या फुलांनी मंदिर, सभागृह आणि लांबवरचा मार्ग ही फुलांनी सुशोभित केला होता. रात्री ते तात्यांना म्हणाले होते, तात्या, मी सावता माळीप्रमाणेच आहे. वारकऱ्यात गोरा कुंभार, चोखोबा, नामदेव, सेना न्हावी सारेच एका दिंडीत होते. परंतु दिंडीचा सन्मान केला तो ज्ञानदेवांनी. साऱ्या वारकऱ्यांना सामावून घेतलं, त्यांचं ऐक्य केलं, भेदाभेद नष्ट केले. स्वतः ज्ञानदेव त्यांच्या पंक्तीला बसले. आज तुम्ही ज्ञानदेव झालात, परंतु तुम्ही लक्ष्मीनारायण मंदिरच का केलं? सहज प्रश्नाचं उत्तर तितकंच सहज होतं. त्या अवतारात विष्णूने राम अवतार घेतला. मातंग ऋषींची शिष्या शबरी आणि गौतम ऋषींची पत्नी अहिल्या या दोन भिन्न वर्गाच्या स्त्रियांचा उद्धार केला. वानरासारख्या आदिम जमातीला आपलंसं केलं. राक्षसांचा निपात करून ऋषीमुनींच्या तपस्येला अभय दिलं. प्रजाहितदक्ष राजा म्हणून पुढे समाजात आला. परंतु 13 वर्षांचं हे अज्ञात आणि वनवासी रूप, त्या रूपातले समाजाला सर्वतोपरी सहकार्य हे आमच्या मनात होतं. शबरीची उष्टी बोरं खाण्याचा विचारही कोणी करू शकणार नाही. तिथे श्रीराम आदर्श ठरतो. श्रीरामाने जातीच्या सीमा संपवल्या म्हणून आम्हाला तो अधिक प्रिय वाटला. त्या विचाराने आम्ही विष्णू मंदिर बांधले. भागोजी शेठ भारावले, तसेच ऐकणारे लोकही भारावले. गेले महिनाभर त्या मंदिराच्या अनुषंगाने पत्र, भेटी, समस्या सोडवण्यात तात्यांचा वेळ जात होता. रात्र रात्र ते जागायचे. तेव्हा माई म्हणायच्या, आपण इतकंही करू नये की जीवाला त्रास होईल. माई, उगाच आपलेपणाने चिंता करता आहात तुम्ही. मागच्याच महिन्यात ज्वराने आठवडाभर घरी होतात. तुम्ही जात नव्हतात, परंतु सतत लोक येत होते. विश्रांतीची गरज असते ना? अर्थातच माई, परंतु आता हे घेतलेलं कार्य तर संपू द्यावं.
अशी कार्याची मालिकाच आहे आपल्याकडे, एक झालं की दुसरं. माई, असं तर होणारच ना. अखेर माई गप्प राहायच्या. चंपकी आता म्हणू लागली होती, तात्या किती करता? चंपक, काहीतरी करावं म्हणून आपला जन्म झालेला असतो. प्रत्येकाच्या कर्मवाटा वेगळ्या असल्या तरी त्याच मार्गाने जावं लागतं. कर्म हे करावंच लागतं आणि हे तर आम्ही जाणून बुजून स्वीकारलं आहे. ही आडवाटेवरची अनवट वाट. माई प्रसृत होऊन कन्या प्रभात झाली होती. तीही आता मोठी होत होती. तात्यांना घरात लक्ष घालायला वेळच नसायचा, परंतु जेवढा वेळ मिळायचा तेव्हा ते कन्येला घ्यायचे. तिचं नावही त्यांनीच प्रभात ठेवलं होतं. जीवनातली प्रभा उजळू लागली होती. जीवनाला तसं स्थैर्य आलं होतं. रत्नागिरीतून बाहेर जायचं नाही एवढीच काय ती शिक्षा होती. एकदा माईने विचारलं होतं, रत्नागिरी म्हणजे शिक्षा नाही वाटत तुम्हाला? का बरं? तुम्ही पुण्याला राहिलात, लंडनला राहिलात, हे तर दुर्गम आहे. खरं आहे माई, परंतु माई हे अंदमान नाही, ही आमच्या देशाची भूमी आहे. हा सूर्यचंद्र तारका आमच्या आहेत. हा उफालता सागर, सह्याद्रीचे कडे आमचे आहेत. ही सुजलाम धरती, ही भाताची वाऱ्यावर डोलणारी पिकं आमची आहेत. ही झावळ्यांची घरं आमच्या माणसांची आहेत. रत्नागिरीने आपलेपण दिलंय. असा संघर्ष आणि असा आपलेपणा कुठेही अनुभवला नाही. आम्ही आरंभ केलेल्या चळवळीला म्हणा क्रांतीला अर्थ आला. पतित पावन मंदिराचा उद्घाटन सोहळा झाला. या भावनेने आम्ही कृतार्थ झालो आहोत. आणि आज त्या मंदिराच्या दाराशी स्वागत करायला ते चंपकसह उभे होते. काही वेळाने माई आल्या तेव्हा या मंगल सोहळ्यासाठी जमलेले आचार्य, कुर्तकोटीचे शंकराचार्य, विद्वान पंडित यांना चाफ्याच्या पुष्पमालाने सन्मानित करण्यात आलं. प्रत्येकाची नेमकी भाषणं झाल्यावर शंकराचार्य म्हणाले, रत्नागिरीत सामाजिक परिवर्तनाचे श्रेय हे अखिल हिंदू सभा आणि पूर्णतः सावरकर यांना द्यावं लागेल. शतकानुशतकापूर्वी आद्य गुरु शंकराचार्यांनी सर्व समाजाला संघटित करण्यासाठी हिंदू धर्माची पुनर्स्थापना करून लयाला जात असलेल्या हिंदू धर्माला सतैज स्वरूप दिलं. आणि नंतर विवेकानंदांनी हिंदू धर्मसंस्कृतीचा प्रसार आणि प्रचार करताना म्हटलं, सर्व नद्या अखेर समुद्राला मिळतात, तसेच सर्व धर्म सर्व मानव अखेर एकाच मानव धर्मात येतात. तो सर्वसमावेशक धर्म संस्कृती ही हिंदूंची आहे.
उत्तरेत शिवशंकरांनी विश्वकर्म्याकडून काशीनगरीची निर्मिती केली. रत्नांचे गिरी म्हणजे पर्वताच्या पायथ्याशी रत्नाकरच्या साक्षीने ते विष्णूचे पावन मंदिर निर्माण केले. ही दुसरी पवित्र मंगल काशीच आहे. भागुजी कीर यांनी सामाजिक कार्याला हातभार लावला आणि सर्वांसाठी हे मंदिर बांधलं. सत्कृत्याचा आनंद हा मोक्षच असतो. आज ते मोक्षपदी विराजमान आहेत. सर्व आचार्यांनी पंडितांनी दूर दूर प्रवास करून येत इथे उपस्थित दर्शवली. याचा अर्थ सामाजिक प्रगल्भ जाणीव त्यांना झाली. वस्तुतः ही सर्वत्र पोच सावरकरांचीच. म्हणूनच हा आजचा सोन्याचा दिवस सर्वांसाठी आला आहे. तात्या नेमक्या शब्दात सर्वांचे आभार मानत म्हणाले, एका वक्त्याने पुनर्जागृत, शुद्ध आणि एकसंघ हिंदुस्थानाचं हे तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलं. या मंदिराच्या दारात पाऊल टाकता सर्व भेदाभेद विसरून उरेल एकच भाव, भक्तिभाव. इथला पुजारीही कोणत्याही जातीचा चालेल, पण तो कार्यक्षम, सुयोग्य असावा. आणि तशी नियमावलीही तयार केली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भागोजी कीर आणि समस्त ब्राह्मण मंडळींनी यात पुढाकार घेऊन आपली सहमती दिली आणि नव्या युगाला आरंभ केला. स्वतः आम्हाला कृतार्थतेचे अश्रू आवरता येत नाहीत. ह्यात अनेक समस्या आल्यात, वादविवाद, संघर्ष झालेत, परंतु इथल्या विद्वानांनी, रूढीवादी लोकांनी ते समजून घेतलेत. आता विनंती करतो की आपण ह्या समारंभात सहभोजन करणार आहोत. आम्हाला कल्पना आहे की एकाएकी शतकानुशतकाच्या मनावर असल्या बंधनांचा पगडा इतक्या सहजासहजी जाणार नाही, परंतु इतकंच करावं की इथे वेगवेगळ्या पंक्ती होतील, दूर दूर बसतील, परंतु सहभोजनाचा कार्यक्रम होईल. सोवळे सोवळं नेसून बसतील आणि बाकी सारे आपापल्या परीने बसतील. त्यांचं भाषण संपलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला आणि ठरल्याप्रमाणे मनात असो वा नसो बाहेरून आलेल्या विद्वान पंडित आणि वंदनीय शंकराचार्यांसमोर रत्नागिरीवासियांची लाज जाऊ नये म्हणून सहभोजन झाले. ब्राह्मणांना किती आनंद झाला हे कळायला मार्ग नव्हता, परंतु सर्व जाती उपजातीच्या लोकांनी परमेश्वर चरणी भक्तिभावाने मस्तक टेकवावं तसं तात्या आणि माईंच्या चरणी ठेवलं. आनंदाने त्यांना बोलताही आलं नाही. तात्या घरी परतले ते विलक्षण आनंदात. अर्धी लढाई ते जिंकले होते. माई गहिवरून म्हणाल्या, आपलं कार्य किती मोठं आहे याची आज कल्पना आली. माई, भारावून जाऊ नका. निंदकाचे घर असावे शेजारीप्रमाणे आमची निंदा करणारे स्तुती करणाऱ्यांपेक्षा अधिक आहेत.
परंतु हे काय नवीन आहे? जयाचे अंगी मोठेपण तया यातना कठीण, खरं ना? लोकांसांगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण असं तर नाही ना? तात्या मनापासून हसले. म्हणी वाक्प्रचार यांचा खजिना आहे तुमच्याजवळ माई. आम्ही निशब्द आहोत. इश, काहीतरीच काय. त्याने तोंडाला पदर लावला. हसतच त्या माझघरात गेल्या. तात्यांचे काही सहकारी त्यांना भेटायला आले होते. तात्या, आम्ही सहभोजनाचा आनंद डोळाभर पाहिला. आता हे सहभोजनाचं सत्र सतत ठेवूया. कशी वाटते कल्पना? देवस्थळी तुमची कल्पना खूप चांगली आहे, परंतु सहभोजनाचा सतत खर्च आपण कुठून आणायचा? त्यापेक्षा आता बोलता बोलता एक कल्पना आली या, अवश्य सांगावी. अखिल हिंदू पतित पावन मंदिराजवळ अखिल हिंदू उपहारगृह सुरू केलं तर थोडाफार पैसा संस्थेला मिळावा हा उद्देश आहे. मला वाटतं तात्या ही कल्पना चांगली आहे. तरीही ही कल्पना आम्ही राबवतो, परंतु आपण तिथे येऊ नये एवढी विनंती. असं का? चहा, चिवडा, शेव हे आमचेही आवडते पदार्थ ते असले तर आम्ही येऊ नये का? तिथे आलोच नाही तर लोक काय म्हणतील? लोका सांगे ब्रह्मज्ञान. माईंचा वाक्प्रचार त्यांनी वापरला आणि ते हसले. आणि तिथे आलात तर लोक म्हणतील हा बॅरिस्टर माणूस चिवडा शेव खातोय, हा अंदमानचा कैदी इथे चिवडा शेव खातोय. आम्हाला हे ऐकताना बरं वाटेल का? देवस्थळी कळकळीने म्हणाले. देवस्थळी, लोकांना काय वाटतं म्हणून करायचं ठरवलं तर आपलं जगणंच कठीण होईल. जे चांगलं त्याला चांगलं म्हणायचं, करायचं. समाज हा दुतोंडी आहे, तेव्हा समाजहित, सामाजिक क्रांती याचा विचार करावा. आता विजातीयांचं सहभोजन सर्वांनाच आवडलं का? तेव्हाही म्हणाले असतील, हा कसला बॅरिस्टर, वकिली नोकरी करायची सोडून काहीही करतोय. लोक म्हणत असतील, अंदमानात होता तो बरा होता, इथे कारण नसताना आला, नको ती भांडणं लावायला. समाज दशमुखीच नाही तर सहस्त्रमुखी असतो. कुणाकुणाला अडवणार? तुम्हाला पटतं का ते मनापासून सांगा. अगदी मनापासून सांगतो, मलाच नाही तर ह्या चळवळीशी संबंधित सर्वच लोकांना हे अवश्य मान्य होईल. आणि मग 1 मे 1933ला अखिल हिंदू उपहारगृह सुरू झालं. अखेर सर्व प्रयोगच असतात, अनेकदा जिद्दीने करावे लागतात, त्यात सातत्य राखावं लागतं आणि पराजयाने निराश होऊन प्रयोग थांबवायचे नसतात.
तात्या मनाशी वाक्य पाठ करावी तसं म्हणाले. सहभोजनासाठी अनेक कार्यक्रम होत होते. हळूहळू मार्ग सरकत होता. तात्यावर सडकून टीका होत होती, तसंच काही लोक त्यांच्या कार्याची प्रशंसाही करत होते. प्रत्यक्ष रत्नागिरीत मात्र सनातनी सुधारकांनी जातीभेद हा हिंदू धर्माला कलंक आहे असं म्हणत चांभार, महार, मांग, खेचर, ब्राह्मण सर्वांना एकाच पंक्तीत जेवायला बसवलं. हिंदुत्व संघटन हा भाग रत्नागिरीत सफल झाला होता. ही क्रांतीची पावलं हळूहळू सर्वत्र पडू लागतील आणि उद्याच्या भविष्यात सर्व एका सुरात गातील वंदे मातरम हे त्यांना स्पष्ट दिसू लागलं. नारायण आला होता. एकटेच 2 दिवस राहिले. अनेक विषय, अनेक गप्पा, परंतु सर्वात विषय एकच, स्वातंत्र्य आणि संघटन, स्वराज्य आणि सुराज्य. माई स्वतःच प्रसन्न होत्या. तात्या गोळवलकर गुरुजी कामानिमित्त मुंबईला आले होते. ते आपल्या घरी मुंबईला 2 दिवस होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार पुण्याला भेटून गेले 1924 साली बहुधा. त्यावेळी हिंदुत्वावर खूप विचारविमर्श झाला आणि लक्षात आलं, हेडगेवारांचे आणि हिंदुत्वाविषयीचे आमचे विचार समान आहेत. संघाची स्थापना करण्याचा मनोदय सांगितला. संस्कार, संस्कृती आणि स्वराज्याला कामी येईल अशी नवी पिढी घडवण्याचा त्यांचा मनोदय त्यांनी व्यक्त केला होता. एवढंच काय, संघ स्थापनेनंतरही ते रत्नागिरीला आले होते. तेव्हा ते डॉक्टर म. ग. शिंदे यांच्याकडे उतरले होते. तात्या, अनेकांच्या भेटीने किती समृद्ध झाले तुमचं आयुष्य. खरं आहे. अनेक प्रकारची, अनेक स्वभावाची, जातीपातींची माणसंच माणसं वाचत होत असतो आम्ही. त्यावेळी डॉक्टर हेडगेवारांना म्हटलं होतं, तुमची राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संस्था केवळ नागपूरपुरती मर्यादित ठेवू नका. आम्ही रत्नागिरीत स्थानबद्ध आहोत. कार्याला मर्यादा येतात. तात्या, असं म्हणू नका. तुमच्या नावाचा, कार्याचा उल्लेख महत्त्वाची वृत्तपत्र करतात. रत्नागिरीहून येणारा माणूसच काय, वारा देखील इथली बित्तम बातमी आमच्यापर्यंत आणतो. डॉक्टर हेडगेवार शिंदे यांच्याकडे उतरल्याची बातमी आम्हाला मिळाली होती. बोलताना नारायण थांबला तेव्हा तात्याने विचारलं, अचानक का थांबलास? काही नाही, सहजच प्रश्न होता. माईंनी सर्वांसाठी एकत्र हळदी कुंकू केलं, त्यात काय झालं? 6-7 ब्राह्मण स्त्रियांनी ठरवून एकेका घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. तिळगुळाचा, दसऱ्याला सोनं देण्याचा कार्यक्रम खूप छान झाला असं ऐकलं. हो, ऐकलं ते सत्य आहे, परंतु तुला कसं कळलं?
तात्या, तुम्ही रत्नागिरीत असता तरीही तुमचे दोन बंधू अन्यत्र आहेत. शिवाय ह्या तुमच्या प्रत्येक घटनेची दखल लंडन टाइम्सनी वेळोवेळी घेतली आहे. तुम्ही विश्वगुरू आहात, भारताचा मानबिंदू. तात्या हसले. विचारलं, का बाबा एवढी स्तुती? काही नाही, मनात येत होतं ते बोलून टाकलं. कुठलीही धड साधनं नसताना रत्नागिरीच्या गावागावात जाऊन तुम्ही विचारक्रांती घडवून आणली. सामाजिक, वैचारिक, मानसिक विचारक्रांतीचे परिवर्तक आहात. प्रार्थना समाज किंवा आर्य समाज या संस्थांनी सनातन धर्मवृत्तीला झोडपून काढलं, परंतु गुन्हेगारा ठार मारून गुन्हेगारी संपते असं नाही. ती प्रवृत्ती नष्ट व्हायला हवी. त्यात परिवर्तनाची दिशा दाखवली. सामंजस्य आणि सहकार्य संघटन करायला लावलं. ते हिंदू संघटन व्हावं, परधर्मात कुणी प्रवेश करू नये म्हणून हा आटापिटा केलात. तुमच्या शब्दात सांगायचं झाल्यास क्रांती काय केवळ शस्त्रांनीच होते? क्रांतीचे मार्ग अनेक आहेत. दोघेही हसले. प्रभात दुडदुडत्या पावलाने त्यांच्याजवळ आली. कन्या परक्यांचं धन असं म्हणतात, परंतु माहेराहून वैचारिक संस्कृतीचं संचित घेऊन जाईल तर पुन्हा नव्या युगाचा जन्म होईल, तात्या म्हणाले. तात्या, बाबा येऊन गेले ना? हो, दोनदा आले होते. त्यांना म्हटलं राहा इथे, तर म्हणाले स्थानबद्ध तुम्ही आहात, आम्ही मुक्त पक्षी आहोत, येत राहू. मग पुढचं पुढे. तब्येत ठीक आहे? नारायणने विचारलं. हो, अंदमानपेक्षा शतपटीने उत्साही आणि कार्यरत आहेत. मध्ये प्रभात झाल्यावर बाबांना येसू वहिनींची खूप आठवण झाली. ते म्हणाले, मुलांसाठी असुसलेली येसुबाई आपल्या दिरावर मुलांसारखी प्रेम करत राहिली, परंतु तिला काय मिळालं? ना मूल, ना पती, ना दीरही. एकटीच गेली बिचारी बाबांच्या भेटीसाठी. माई होती म्हणून सोबत तरी होती. परवा शांता आणि बर्वे आले होते. ते म्हणाले, वेडी पिशी झाली होती येसू वहिनी. ऐकून वाईट वाटलं. म्हणालो, बर्वे, देशासाठी लढणाऱ्या प्रत्येक सैनिकाच्या बायकांना हेच भोगावं लागतं. एकतर सुखाने संसार करा, नाहीतर घरदार स्वतःच सामावून युद्ध करा. खरं आहे तात्या, अगदी खरं आहे. येसू वहिनीच्या मग अनेक आठवणी येत राहिल्या आणि काही वेळाने दोघंही निशब्द झाले. प्रभात रडायला लागली तसं नारायण तिला घेऊन आत गेले. बाहेर येत नारायण म्हणाले, चंपकसाठी एक मराठा मुलगा शोधला आहे. मुंबईला नोकरीला आहे आणि अभिनव भारताचा सदस्य आहे. छानच झालं. बाळ बोलता बोलता एक विचार आला. हिंदुत्व, हिंदू संघटन, हिंदुस्थान आणि अखिल हिंदू सभा यांचं मुंबई केंद्र तू सांभाळलं तर?
अवश्य, आम्ही तुम्ही जे जे म्हणाल ते ते सार आनंदाने करू. 2 दिवसांनी नारायण जायला निघाला तेव्हा तात्याने म्हटलं, आपल्या मनसोक्त विचारांची देवाणघेवाण होते, परंतु माई घरातच असतात. शांताला इथे आणता आलं तर सारं घरच आनंदाने भरून जाईल. नारायण टांग्यात बसले आणि टांगा आता बोटीच्या धक्क्याकडे निघाला होता. आता निदान मिरज, सांगली, सातारा येथून येण्याचा मार्ग तयार झाला आहे. बैलगाड्या धावत आहेत, टांगेही काही अंतर जातात आणि मोटार मात्र साताऱ्यापर्यंत ही धावू लागली. तिथून पुण्यापासून सातारा ही रेल्वेगाडीही धावू लागली होती. परंतु अजून ब्रिटिश सरकार सांगेपर्यंत रत्नागिरीतच वास्तव्य करायचं होतं आणि रत्नागिरीचं गाव आणि गाव पालथं घालता आलं हे महत्त्वाचं होतं. अंगणातून ते पडवीत आले. इतक्यात फाटकातून आवाज आला, तात्या, तात्या, एक आनंदाची बातमी आहे. एक कार्यकर्ता धावत आला होता. काय रे, कोणती आनंदाची बातमी? महात्मा गांधी पुण्यात येणार आहेत. अरे, त्यांचं रत्नागिरीत काय? त्यानंतर ते इथे पुढच्याच महिन्यात येणार आहेत. तात्या, तुम्हाला भेटायला. रत्नागिरी आता तीर्थक्षेत्र झालंय, काशीक्षेत्र झालंय. लोक दुरून दुरून येत आहेत. महात्मा गांधींना भेटावं असं आमच्याही मनात होतं, परंतु ते विदर्भात सेवाग्रामला एका टोकाला तर रत्नागिरी दुसऱ्या टोकाला. तशी भेट सहज नव्हती. ती सहज केली महात्मा गांधींनी. काही तारीख वगैरे? बहुधा 1 मार्चला येणार आहेत असं म्हणत होते. केव्हाही येवोत, आपण तर रत्नागिरीतच आहोत. काही म्हणा, ही भेट सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. एक सशस्त्र क्रांतीचा पुरस्कर्ता, एक अहिंसेचा पुजारी, पत्रकारही येणार आहेत म्हणे. एका दृष्टीनं अतिशय चांगली बातमी आणलीच सदावर्ते. आपण गेल्या काही महिन्यात सुरू केलेली स्वदेशीची चळवळ आता अधिक जोर धरू लागली आहे. ते पाहावं महात्माजींची ही इच्छा होतीच. काही म्हणा तात्या, रत्नागिरीला तुमचे पाय लागलेत आणि सारं रत्नागिरीच बदललं. सहभोजन, हळदी कुंकू, दसरा, पतित पावन मंदिर, अस्पृश्यता, यानंतर स्वदेशीची तुम्ही हाती घेतलेली चळवळ. गांधीजी हे पाहून चकित होतील. असं नाही सदावर्ते, त्यांचं कार्यक्षेत्र, त्यांचे अनुयायी अनेक आहेत. आपण रत्नागिरीपुरतं कार्य करतो आहोत. तरीही तुमचं कार्यवृत्त लंडनच्या वृत्तपत्रातून येतं हे तर जगजाहीरच आहे. तुमचं प्रेरक कार्य सर्वत्र चालू झालं आहे. अनेक लोक इथे येतात ते उगाच नाही. तात्या, तुमची स्तुती तुम्हाला प्रिय नाही तेव्हा इथेच थांबतो, नाहीतर हकलाल मला तुम्ही. सदावर्ते बराच वेळ बोलत बसला होता. परंतु एकदम स्वदेशी मनात कसं आलं तुमच्या?
खरं तर घरात अनुशासन, स्वावलंबन होतंच आणि लोकमान्य टिळकांनी स्वदेशीचा विचार मांडला तेव्हापासूनच मनात स्वदेशी होती. पुण्यात त्यावेळी परदेशी कपडांची होळी केली होती. हो, आठवतं मला. इथल्याही लोकांच्या तोंडी तुमचंच नाव होतं. आता इतक्यात आम्ही जिल्ह्यातल्या व्यापाऱ्यांना भेटलो. विदेशी साखर आणू नये, आपला स्वदेशी गुळच वापरावा. स्वदेशी साखर पिवळट आहे आणि महाग आहे. तेव्हा परदेशी शुभ्र साखरेच्या भावात ही स्वदेशी साखर मिळाली तर? हा विचार करून व्यापाऱ्यांना पटवलं. ते तयार झालेत. तशा लेखी स्वाक्षऱ्या घेतल्या. काहीही म्हणा तात्या, तुमच्या कार्यशीलतेला, विचारांना, आयोजनाला आणि उद्यमशीलतेला तोड नाही. तुम्ही स्वदेशी प्रचारक मंडळ काढलं. हजारो हस्तपत्रकं लोकात वाटलीत. दुकानात घरोघरी प्रचार तुम्हीही केलात. एवढंच काय, स्वदेशी मालाची गाडी तुम्ही स्वतः स्वतः गावातून फिरवलीत. भाषणं दिलीत. विद्यार्थ्यांना शाळा शाळांमधून ही पत्रकं वाटवलीत. कापूस पिंजाऱ्याकडून कसा पिंजावा, त्याच्या गाद्या कशा भराव्या हेही शिकलात. इतरांना शिकवलं. बँड वाजायला शिकलात आणि महारांचा बँड हा व्यावसायिक लाभाचा धंदा सुरू करून दिलात. झालं आता सदावर्ते. त्यावर तुम्ही भाषणात फार सुंदर बोललात. एरवी तुम्ही छानच बोलता. रस्त्यावरच्या सावलीपासून मंडपाच्या छतापर्यंत झाल्या प्रगतीचा हा बँड म्हणजे एक मापदंडच आहे. आता झालं झालं तरी वहिनींना एक सांगायचं राहिलंय की महात्मा गांधींसह कस्तुरबाही येणार आहेत. हे आता खरं खरं आणि महत्त्वाचं सांगितलं. म्हणजे आतापर्यंत मी काय खोटं खोटं सांगत होतो तात्याराव? दोघंही मनसोक्त हसले. तात्यानी पडवीतूनच सांगितलं, माई, पुढच्या महिन्यात महात्माजी आणि कस्तुरबा येणार आहेत, तयारीला असा. आता नका हो सांगू, ही प्रभात रडतेय, चुलीवर भाकरी करपतेय. बरं बरं, आम्ही नेतो बाहेर प्रभातला. नशीब म्हणायचं आमचं. माई मन मोकळं हसल्या. चुलीच्या जाळात त्यांचा चेहरा केशरी दिसत होता. हात पिठाने भरलेले होते. चेहऱ्यावरच्या घामाच्या धारा केसातून गळत होत्या. ते एक क्षणभर माईंना पाहतच उभे राहिले. धन्यवाद. धन्यवाद.
उर्वरित कादंबरी पुढील भागात.
बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.